नमस्कार, लोकसभेच्या आखाड्यामध्ये मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा लोकसभा 2024 निवडणूक प्रक्रियेमध्ये आता 16 उमेदवारांची दावेदारी निश्चित झाली आहे. नामनिर्देशन पत्र दाखल झाल्यानंतर झालेल्या छाननी प्रक्रियेनंतर 16 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. 45 सातारा लोकसभा निवडणूक 2024 या निवडणूक प्रक्रियेमध्ये आता 16 उमेदवार आपलं बलाबल सिद्ध करणार आहेत. एकूण या 16 उमेदवारांपैकी कोण ठरणार 2024चा सातारा लोकसभेचा खासदार हे येत्या काळात आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यांना मिळालेली चिन्ह आणि याचा तपशील आता आपण पुढे पाहूयात.
राष्ट्रीय व राज्यस्तरावरील मान्यताप्राप्त राजकीय पक्षांचे उमेदवार म्हणून आनंद रमेश थोरवडे, राहणार 62/2, प्रभात टॉकीज परिसर, बुधवारपेठ, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा, बहुजन समाज पार्टीचे उमेदवार असून त्यांचं चिन्ह आहे हत्ती. दुसरे उमेदवार आहेत श्रीमंत छत्रपती उदयनराजे प्रतापसिंह महाराज भोसले, जलमंदिर पॅलेस, सातारा, भारतीय जनता पार्टी पक्षाचे उमेदवार असून त्यांचं कमळ हे चिन्ह आहे. तिसरे उमेदवार आहेत शशिकांत जयवंतराव शिंदे, राहणार मुक्काम पोस्ट लासुर्णे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. राज्यस्तरावरील मान्यताप्राप्त पक्षांच्या उमेदवाराशिवाय अन्य उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे: कदम प्रशांत रघुनाथ, मुक्काम पोस्ट वडगाव, उमरज, तालुका कराड, जिल्हा सातारा, वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांचं चिन्ह आहे प्रेशर कुकर. तुषार विजय मोतलिंग, मुक्काम पोस्ट कळंबे, तालुका वाई, जिल्हा सातारा, बहुजन मुक्ती पार्टी यांचं चिन्ह आहे खाट. सायाजी गणपत वाघमारे, मुक्काम पोस्ट तळबीड, तालुका कराड, जिल्हा सातारा, बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी यांचं चिन्ह आहे शिट्टी. डॉक्टर अभिजित वामनराव आवाडे बिचुकले, मूळ राहणार 328, गुरुवारपेठ, सातारा, विमल गार्डन अपार्टमेंट, केसरपेठ, सातारा, या अपक्ष म्हणून लढत आहेत. यांचं चिन्ह आहे कपाट. कोरडे सुरेशराव दिनकर, मुक्काम पोस्ट 493, शहाबाग ग्रामीण, फुलेनगर, वाई पोस्ट वाई, तालुका जिल्हा सातारा, अपक्ष लढत आहेत. यांना मिळालेले चिन्ह आहे ऑटो रिक्षा. गाडे संजय कोंडिबा, मुक्काम पोस्ट कुसुंबी, तालुका जावली, जिल्हा सातारा, अपक्ष लढत आहेत. यांना मिळालेले चिन्ह आहे तुतारी.
निवृत्ती केरू शिंदे, सर्वे नंबर 172/ब, प्लॉट नंबर 567, विश्व रेसिडेन्सी अपार्टमेंट, पहिला मजला, प्लॉट नंबर 4, शाहूनगर, गोडोली, सातारा. अपक्ष लढत आहेत. त्यांचं चिन्ह आहे चालण्याची काठी. प्रतिभा शेलार, 79, चकोर बेकरीसमोर, सोमवारपेठ, सातारा. अपक्ष लढत आहेत. त्यांना मिळालेलं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. बागल सदाशिव साहेबराव, मुक्काम पोस्ट गोवे, तालुका जिल्हा सातारा. अपक्ष लढत आहेत. यांचं चिन्ह आहे दूरदर्शन. मारुती धोंडीराम जानकर, 14, केसरकर कॉलनी, शिवनगर, दरे खुर्द, सातारा. अपक्ष लढत आहेत. यांचं चिन्ह आहे हिरा. विश्वजित पाटील उंडाळकर, मुक्काम पोस्ट उंडाळे, तालुका कराड, जिल्हा सातारा. अपक्ष लढत आहेत. त्यांचं चिन्ह आहे बॅट. सचिन सुभाष महाजन, मुक्काम पोस्ट बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा. अपक्ष म्हणून लढत आहेत. त्यांचं चिन्ह आहे फुगा. सीमा सुनील पोद्दार, मुक्काम पोस्ट पुसेसावळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. अपक्ष म्हणून लढत आहेत. त्यांचं चिन्ह मिळालेलं आहे बॅटरी टॉर्च.